मासे संपवलास? पाणी हा
भाजीला पुरं नुकसान झालंय, भाजी भिजली, अशी वाळत टाकून ठेवलेली आहे.
म्हणजे केलेली शेती रोपा 30ला 2 आणि 20 रुपयाला जुडी आहे. एखाद्याची आहे आणि ते जीवनातली परी आहे एक प्रकारची, लाल परी म्हणतो आम्ही तिका. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत असा. मित्रांनो, आज मी इलो देवगड तालुक्यातल्या तळ्यावरच्या बाजारावर. आता या सिंधुदुर्गात भरमसाठ पाऊस पडता आणि नदी नाले वाहून निघालेले आहोत आणि अशा या दिवसात, या पावसाच्या दिवसात आज मी या तळेबाजारच्या बाजारात इलेलो असेल आणि ह्या बाजारात आता पावसात खयचे खयचे कष्टकरी येतात, कोण कोण येतात तर मी तुमका दाखवणार आहे. खयचे खयचे व्यापारी येलेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. साधारण भाजीचे दर काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर चला जाऊया आपण तळ्यावरच्या बाजारावर, म्हणजेच तळे बाजारात. मित्रांनो, रिमझिम पाऊस पडतोय आणि ज्या तळ्यावरून बाजाराला नाव तळे बाजार पडलं त्या तळ्यावरती आपण आलो आहोत आणि ते तळं एकदम भरान गेला. आजूबाजूक बघा सुंदर हिरवळ. या तळ्यापासून आजूबाजूच्या पंचक्रोशीत पाणी पुरवठा होता असं म्हणतात. म्हणजे ह्या तळ्यातलं पाणी झिरपत झिरपत खाली असलेल्या गावागावांमध्ये पाटाद्वारे जाता असं म्हटलं जाता. या तळे बाजारात बरेचसे पंचक्रोशीतले लोक येऊन बाजारात येतात आणि ह्या समोर दिसतात आपल्या या मंदिरा. माझ्या आपल्या एका व्हिडिओत ह्या गजाननाचा मंदिरा मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न केले होते. तर ह्या गजाननाचा मंदिरा आणि आता आपण जातो बाजाराकडे. देवगडवरून येणारा ह्यो रस्तो, ह्या हमरस्त्यावर ह्यो तळे बाजार भरता आणि ह्या तळे बाजारात या तळे बाजारच्या बाजारपेठेत गुरुवारच्या दिवशी आजूबाजूच्या पंचक्रोशीतले लोक येऊन खरेदी करतात, विक्री करतात. तर आता आपण ज्या दिशेने चाललो ती दिशा जाता नांदगावच्या दिशेक रस्तो आता, म्हणजे मुंबई गोवा हायवे जो रस्तो जाता त्या रस्त्यावरसून आपण आता चलतो आणि ह्या तळे बाजारात काय काय इला तो बघतलो. बरेचसे टेंबवली किंवा आजूबाजू गडी तामाना वगैरे असे काही गावं आहेत, त्या गावातले लोक या तळे बाजारात दर गुरुवारी येतात. तो तळे बाजार दर गुरुवारी सकाळी 6 वाजल्यापासून भरता आणि तो दुपारी 2 वाजेपर्यंत असता. लिंगडाळ गाव, टेंबवली गाव, गडी तामाणे गाव किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतले जे गाव आहेत त्या गावातले लोक ह्या बाजारात येतात. आणि आता आपण बऱ्याच वेळा माझ्या चॅनलवरती तुम्ही या बाजाराचा व्हिडिओ बघतास, कारण माका स्वतः ह्या बाजाराचे व्हिडिओ करूक लय आवडतात. कारण ह्यो बाजार आमचं माझ्या लहानपणापासूनचो बाजार हा, म्हणजे लहानपणापासून मी ह्या तळे बाजारात इलेलो आहे आणि या आजूबाजूच्या गावात म्हणजे टेंबवली गावात आमचे बरेचसे नातेवाईक गेले होते, त्यामुळे ह्या बाजारात येणं नक्की व्हायचा. आता आपण साधारण एक फेरफटको मारूया बाजारात, बघूया बाजारात काय काय येईल आणि काय आपणाक बघूक मिळताला आपण बघणार असो. हे बघा, असे रस्त्याच्या दुतर्फा बाजार मांडणी होता. बरेचसे व्यापारी लांबून लांबून येतात, कणकवली, फोंडा, त्याचप्रमाणे सावंतवाडीपासूनचे व्यापारी सुद्धा हे येतात.
आणि नियमित या रस्त्यात या बाजारपेठेत वाहनांची वर्दळ असतात. तर ह्या सिंधुदुर्गात म्हणजे ह्या कोकणात एवढं पाऊस पडतो, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर भरपूर पाऊस पडतो. बघा कशा पद्धतीने नदी नाले वाहतात. हे बघा, हे जे पाणी आहे थंड, एकदम गार पाणी आहे. माझ्या काळ्या ह्या पाण्याचा स्पर्श एकदम थंड आणि ह्या पाणी बघा किती ओव्हरफ्लो झाला. ह्या तलाव जो हा तळे बाजारचा, तर तलाव आता भरून वाहता, म्हणजे या तलावाची कॅपॅसिटी संपलेली आहे आणि आता हे ओव्हरफ्लो पाणी येतं. बघा ह्या तलावाचा समोर आपल्याला एकदा तलाव दिसता, ज्या तलावावरसूनच तळे बाजार ह्यो नाव पडलो, तर तलाव भरून वाहता आणि त्याचं पाणी बघा किती मस्तपैकी अगदी वाहून जाता गटारामार्फत. बघा बँगलोर अय्यंगर बेकरी. आता आपण पुन्हा एकदा बाजाराच्या दिशेने जातो. थोडंसं का पावसात सुद्धा लोक खरेदी करू केलेले आहेत. सुरुवातीत वांगीचे वाटे आहेत, वांगे आहेत, काकडी आहे, पडवळाचे वाटे आहेत, दोडके. बाबा कसे वाटे आहेत हे? कसे वाटे आहेत? 20 रुपये. सगळे वाटे 20 रुपये आहेत. काकडी 20 रुपये, वांगी 20 रुपये, पडवळ, दोडकी. आणखी काय काय भाजी आहे ती बघूया. दोडकी आहेत, पडवळ आहेत, वाल हा, गवारा, भोपळा मिरची आणि मिरची. कांदे बटाटे पावसात जरा महाग मिळतात असं म्हणतो, कारण मे महिन्यात बरेचसे कांदे असतात. बटाटे आपणाकडे बघू मिळतात. कांदे हत कशी हो बटाटी कशी आहे?
बटाटे दादा 50 रुपये आहेत.
50 रुपये किलो झाली बटाटी. मे महिन्यात आपण 30-40 रुपयाच्या हिशोबाने बघितलं होतं, आता पावसात 50 रुपये. आणि कांदे कसे आहेत?
कांदे 40 रुपये.
40 संपले काय कांदे? संपले. कुठून आलात तुम्ही?
आम्ही राधानगर,
राधानगरी. राधानगरीवरून आले दादा, कोल्हापूर राधानगरी. राधानगरी आवडी. हा, तिथून आलेले हे व्यापारी. त्यांनी कांदा आणला, तो सगळा कांदा संपला ना.
कांदा संपला.
आता बटाटी आहे. म्हणजे आज कांद्याचा दर काय होता म्हणालात?
कांदा 40 रुपये किलो.
40 रुपये किलो होता आज कांदा.
36 रुपये दिला.
होलसेल 36 रुपये किलो. आणि तो कांदा आज तळे बाजारात त्यांचा संपलो, पण ते दादा होलसेलमध्ये 36 रुपयाने कांदा विकतात, त्यामुळे तो कांदा लवकर संपलो. हे भुसारी दुकान आहे, साधारण पावसात पण हे माल घेऊन बसले आहेत, भुसारी सामान. आता आपण इथे बघूया कोणत्या प्रकारची भाजी आहे ती. ही मेथीची भाजीचे जुडी आहेत. कसे हो जुडी आहे मेथीच्या भाजीचे? हे भाजीवाले कशी जुडी? अरे अरे हे बघा आपले नेहमीचे आपले दादा 20 रुपयांनी जुडी भिजान भाजी विकतात.
20 रुपये, 20. 20 रुपये, 20. हा भाजी विसाल भाजी.
आणि हे हा
पावसामुळे भाजीला पुरं नुकसान झालंय. भाजी भिजल्यामुळे भाजी आम्ही कमी दरात देतोय.
आणि आम्ही लॉस मध्ये जातोय.
लॉस होय काय?
हा, भाजीचा पूर भाजीवरती जाऊन भाजी एकदम पुरे वेस्ट झालेली आहे.
किती दिवस पाऊस पडता?
पाऊस हे कंटिन्यू 15 ते 20 दिवस पावसाला दिवस झाले.
होय, कारण मी काल इल्यापासून अनुभवतोय भरपूर पाऊस पडता.
हा हा, पुरावर पूर जातात, भाजीपाला नुकसान, गिरायकाची मागे झाली, गिरायक आमच्याशी भांडणं आणि तंट चालू झालेलं आहे.
पण जास्त पाऊस पडल्यामुळे भाजीचं नुकसान होतालाच, वाहन जातली भाजी पाण्यात.
हा, नुकसान होतात. हो, वाहून जाते. ओले झाल्यानंतर भाजी खराब भिजल्यामुळे खराब लोक गिरायक घेत नाही, त्याच्यामुळे आम्ही नुकसान, आम्ही भाजी
नाही म्हणजे कष्ट एकंदरीत काय, या अतिवृष्टीमुळे अतिपावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान होता नाही, विकणाऱ्याचं, पिकवणाऱ्याचं पण नुकसान आणि विकणाऱ्याचं पण नुकसान.
अतिवृष्टीमुळे पावसामुळे नुकसान शेतकऱ्याचं, विकणाऱ्याचं, विक्रेत्याचं, विकणाऱ्याचं नुकसान होतंय.
होय ना, काय करणार,
तरी आता काय काय निसर्गाच्या गोष्टी काय होऊ शकत नाहीत, पण आम्ही माल आता आम्ही गिरायक आम्ही नुकसानमध्ये जातोय, तेव्हा सरकारने याची काळजी घ्यावी ही आमची विनंती आहे, काय नाही.
निसर्गापुढे आपण जाऊ शकत नाही. होय हो, सरकारचे आता बरेचसे हत ना, काय नाही काय स्कीम हत तुमचे काय नाही नुकसान भरपाईसाठी, पण आता अतिवृष्टी ही सगळीकडेच झाली आहे नाही का.
हो, नुकसान भरपाईची हो, ते काय. होय
जशी घाटावर होता तशी कोकणात पण होता.
होय,
फक्त सरकारने घाटावरच्या लोकांना मदत करता नाही, कोकणातल्या शेतकऱ्यांना पण मदत करू होय, ह्याच आपला म्हणणं काय.
कोकणात पण लक्ष देऊ होय हो, याच म्हणणं आहे.
मायबाप रसिको, घाटावर शेतीचं नुकसान होतं बरोबर आहे, त्यांना पण मदत मिळते, पण कोकणात सुद्धा तेवढंच शेतीचं नुकसान होतं. पण कोकणात मदतीचं ओघ तेवढं मिळत नाही, कारण कोकणी माणूस कसो माहिती झालेलं नुकसान सहन करतालो, तो काही आवाज करूच ना. आता हे दादा बोलले म्हणून आपल्याला कळतं नाही का, नाही तर आपल्याला खय कळतं की बाबा ह्या लोकांचं पण कितीतरी नुकसान होतं, भाजीपालो पावसात वाहून जाता, त्याच्यानंतर त्यांच्या पण भाजीपाल्याचं नुकसान होतं. हे बघा, एवढं पाऊस पडता, मला वाटलं होतं आज कोण बाजारात येतील की नाही एवढ्या पावसात, पण विक्रेते इलेलेच आहेत. <laughs> दादांकडे पण जाऊया. हे आपले दादा आपल्या नेहमी परिचयाचे आहेत. हे बघा, यांच्याकडे हे सगळं कडधान्य वगैरे आहे, घरगुती कडधान्य ना सगळं. हो, झाकून ठेवले नाही बघा, काय करणार, पाऊसच पडता.
तुम्ही खयले?
हा थांबा सांगते. हे आमच्या फोंड्यातले व्यापारी आहेत, आमच्या नेहमी व्हिडिओमध्ये असतात. आज त्यांच्याने कडधान्य वगैरे सगळं विकून आणलेले आहे दुकान ह्याचा. दादा, काय पावसाचा काय परिणाम हा? धंद्यात फरक हा, पाऊस पडलो लोक कमी येतात ना बाजारात,
आज बाजारही कमी भरलो आज.
भरलो. आणि काय होता की पाऊस पडल्यामुळे ह्या कडधान्य झाकून ठेवचं लागतं दादांका. आता झाकलेला कोण येतालो बघू ना. हो, झाकून ठेवल्यामुळे बघू. आता त्यांच्याने ओपन केलं नाही, पण ह्या पावसात हो पाणी खय काय भरला पाणी?
आणि शेतीची तारांबळ सध्या पाणी भरल्या असल्या कारणाने. आणि आमच्या वानिवडा तळावडे टेंबवली सगळं फुल पाणी झालेला नदी किनाऱ्यात.
होय काय?
आणि सगळे आम्ही भात शेती अक्षरशः रोपं काढून अशी वाळत टाकून ठेवलेली आहे.
अरे बाप, म्हणजे केलेली शेती रोपा नाश झालेली आहे ना.
नाविलाज झालेला आहे आमचा, नाविलाज झालेला आहे. 4 दिवस सतत पाणी आज मळ्यात आहे.
होय ना, म्हणजे मळ्यात.
हो, मी बोलो,
हा बोला, काय बोलताय? हा हा
मी आबा गणपत लब्दी. अख्खी तळेबा आपल्या तळवडा सबन पाणी पुराण भरलेला, मग शेतीला नुकसान झाला.
हा, अच्छा, हा,
ही शेती भरपाई कोण देणार?
सरकार देताली. हा हा,
हा, उद्या उद्या माझा नंबर हो ना 9405267802 संपर्क साधायचो.
हा हा संपर्क साधायचा, दाखवायचा.
पण ही सरकारला जाग येणार केव्हा? हा ऐका ऐका
सरकारला जाग येतली, आपण जाऊ काय सरकारपर्यंत पोचा गोया नाही.
ऐका तरी आपण एक विनंती करू.
हा
सरकार हे तळे बाजारात आपण हे तळे बाजार संपूर्ण पंचक्रोशी आपलब्धी दाखवू शकता.
हा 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 काय दाखवू?
आबा गणपत लब्धी
हा बरं, ते जाऊ दे. तुमचं म्हणणं पण बरोबर आहे, कारण शेतीचं नुकसान होता हे दिसता जेवढ्या पावसामुळे.
नुकसान होता.
मी आता 2 दिवस फिरतोय, सगळीकडे पाणी भरलेलं आणि पाणी वाहता सगळीकडे.
हो.
चला तर पुढे आता आपण जाऊया. बाजारात पाऊस पडत असल्यामुळे थोडंसं बाजारात लोकांची संख्या कमी आहे गिरायकांची, त्यामुळे व्यापारी वाट बघतात गिरायकांची असं म्हणूया. बरंचसं भाजीपाला वगैरे सगळं हाच बाजारात पालेभाज्या वगैरे मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि आता ते साधारण 20 रुपये वगैरे जुडी आहे. इथे पण पालेभाज्या आहेत, बघूया आपण. फ्रेश पालेभाज्या वाटतात. दादा कोणकोणत्या पालेभाजी? ही कुठली भाजी आहे?
आंबाडे भाजी
आंबाडे भाजी. ही कशी जुडी आहे?
काय 20 रुपयाला 30 ला 2.
20, 30ला 2, 30ला 2 आणि 20 रुपयाला जुडी आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा हिरव्या भाज्या आहेत बघा.
कोथिंबीर आहे 10 रुपये.
कोथिंबीर 10 रुपये. ही कुठली भाजी आहे दादा समोर हातात?
हे शेपू भाजी, शेपू भाजी
हा शेपूची ना? हा शेपूची भाजी आहे. कशी जुडी आहे शेपूची?
20 रुपये.
20 रुपयाला जुडी आहे. सगळ्या भाज्या ज्या आहेत म्हणजे मेथीची भाजी आहे, लाल माठ आहे, सगळ्या भाज्या 20 रुपयाने आहेत साधारण आजच्या तळे बाजारामध्ये. ही आपल्या कष्टकऱ्यांच्या शेतातली भाजी ही, म्हणजे ग्रामीण जीवनात शेती केली जाते, लाल माठ हा. आणि हे चवळीचो पालो ना तो कसं तो 20 रुपयाला बसले आहेत. म्हणजे त्यांच्या शेतात पिकवलेली भाजी. आणि ही पाना मोठे व्यापारी होते पानाचे, पाना संपत्ती ना हो. कशी ती पाना शेकडा कशी?
50 40.
50 रुपये आणि 40 रुपयांनी शेकडा. विड्याची पानं म्हणतो आम्ही ते का, ते आमच्या देवाच्या कार्यप्रसंगात सुद्धा लागतात आणि लोक खातात पण. पानं खाल्लेला चांगला असता म्हणतात. काही काही ज्यांचं पान खातात त्यांचं घसू चांगलं राहतं म्हणतात. पण त्याच्यात तंबाखू वापरता नाही, तंबाखू हानिकारक हा शरीरासाठी. सगळ्या पालेभाज्या हा पावसाचं पण नाही भाजीचं पण.
तुझी भाजीवाल्यांचो पावसाळ्यात तुझी भाजीवाल्या.
हे बघा, इथे रस्त्याच्या दुतर्फा हे व्यापारी आपली भाजी विकू बसतात. नमस्कार. झाले झाले. तर अशा पद्धतीने तळे बाजार, तळ्यावर भरणारो बाजार म्हणून तळे बाजार. पण आता तो बाजारपेठेत गेलेलो हा. पूर्वी तळ्याच्या काठी भरायचो बाजार असं म्हणतो. मग तेव्हा जवळपास तळा पण मोठा होता असेल, रस्त्याच्या जवळपासच काहीतरी तळा होता असेल.
आपल्या मिठबावच्या बाजारात वगैरे भेट का हो. नमस्कार.
हा नमस्कार या.
आज आज प्लास्टिक बरोबर भाजीपालो पण हा.
होय होय.
अरे वा, कसली कसली रोपं होती?
हे हा झेंडू आहे, चिबूड आहे, वेखंड आहे, चहाची पात आहे.
झेंडूची रोपं ना ही? वेखंड कुठलं आहे?
हे वेखंड,
अच्छा, ही वेखंडाची आहे.
ही वेखंड, ही चहाची पात.
आणि ते दुसरी कुठली वेल आहे? ही चहाची पात आहे आणि ही वेखंड.
हा
कशी तर झाडं?
10 रुपये.
आणि ही कसली झाडं आहेत?
ही चिबडाची आहे, गावठी चिबूड मोठा.
गावठी चिबडाच्या वेली आहेत. ते कशी आहेत?
हे 20 रुपयाला, 50ला 3.
20 रुपयाला. आणि झेंडूची
झेंडूची 20 रुपये, 50ला 3.
20 रुपये, 50ला 3. साधारण म्हणजे आपण बऱ्याचशा बाजारामध्ये बघतो, पण छान हे म्हणजे रोपटं आहेत. ही रोपटं आपण नेऊन लावली जमिनीत तर ते झाडं येत आली, मग झाडाचं उत्पन्न घेऊक मिळतं. फळ फळावळ आंबे अजूनही बाजारात होत. म्हणजे आता जुलै मला ऑगस्टपर्यंत आंबो दिसता बाजारात. हे नवीन पद्धतीचे काहीतरी चटई आहेत बघा. हे पावसात अजिबात म्हणजे पाणी पडलं तरी, म्हणजे प्लास्टिकचे आहेत ते, त्यामुळे पाणी पडलं तरी ते काय भिजत नाही. ह्या तळे बाजारचा बस स्टँड. हे बस थांबतात, मग ते गावोगावी जातात बस. आणि मग अशी रिक्षा स्टँड सुद्धा मोठा आहे. रिक्षा पण गावागावात नेऊन सोडतात प्रवाशांका. आणि ह्या आज काय बस आपल्याला दिसली नाही, नेहमी बस असता एखादी उभी. तळे बाजारचं बसस्थानक म्हणून फेमस आहे. Mahalakshmi spares and repair म्हणून एक आमचं दुकान आहे. या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी रिपेअर होतात. सायकल वगैरे, मोटरसायकल वगैरे रिपेअरिंग होते या दुकानामध्ये. इथे हवा वगैरे व्यवस्थित भरून मिळते. दादा, काय काय तुमच्याकडे होतं काम जरा सांग.
टायर बीर मिळतात,
टायर वगैरे आणि टायर सगळं स्पेअर पार्ट्स मिळतात का तुमच्याकडे?
हा सर.
आणि ह्या सगळ्या व्हील वगैरे आहेत बाईकच्या वगैरे, म्हणजे बाईकच्या हां रिपेअर पण करता का तुम्ही?
बाईक पण सायकल पण.
अच्छा, बाईक सायकल रिपेअरिंग होते. आणि असं सुंदर असं दुकान आहे या तळे बाजारामध्ये. अच्छा, आता ही उतरतले आणि लोक चढतले आहेत बघा. तर ही एसटी खै जातात नंतर आपण बघूया. हा, थोडी जागा देऊ हा जरा. उतरणाऱ्यांची गर्दी आणि चढणाऱ्यांची पण गर्दी. असं आमच्या ग्रामीण जीवन या. ही एसटी आमची लाल परी आहे, ग्रामीण जीवनातली परी आहे एक प्रकारची लाल परी म्हणतो आम्ही त्याका, कारण प्रवाशांची ज्ञान या एसटी मार्फतच होता. आणि आता काय झाला, तो थोडासा रिक्षा वगैरे ह्या सगळा देवगड तेलीवाडी म्हणून जाणारी एसटी. आता आमच्या ह्या तळे बाजारसून रिक्षाची सुविधा मोठी आहे. म्हणजे रिक्षा तुमका पंचकृषीत सगळीकडे रिक्षेमधून ने आण करतात हे अशा. आणि सुंदर गाड्या आहेत बघा, अगदी छान डेकोरेट केलेल्या गाड्या आहेत. ही गाडी एक मी दाखवतो तुम्हाला. गाडीचं नाव आहे समाधान. शंभूच्या माथ्यावरच्या ज्या तीन रेघा आहेत त्या इथे गाडीवरती आहेत. सुंदर गाड्या असतात. नाव काय बघा तुमचा?
माझा महेश लाड.
काय एवढं सगळी गाडी मस्त सजवली आहे.
आवड आहे पण छान हो, एकदम सुंदर गाडी सजवलेली आहे.
आवड आवड भरपूर लय आवड. अजून करूचा काम थोडाच आहे बाकी राहिला.
काय म्हणतास, छान गाडी सजवल्या दादा, मस्त म्हणजे सुंदर गाडी सजवल्या.
होय.
तिथे तळे बाजारच्या सगळ्या गाड्या आहेत तर छान सजवलेल्या आहेत बघा. रिक्षा आहे आणि या रिक्षा स्टँड असं आहे की इथून सगळ्या रिक्षा, या रिक्षा ज्या आहेत त्या गावागावात नेऊन प्रवासी सोडतात.
सर्व करा सर्व. म्हाताऱ्याचा घ्या पहिलं.
रिजनेबल म्हणजे त्यांचा जो काय दर असेल त्या दराने प्रवासी सोडतात ते रिक्षावाले. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे छत्री खै खै नादुरुस्त आलेले छत्रे काढतात आणि मग ते छत्रे बाजारात दुरुस्तीसाठी घेऊन येतात बघा. इथे ही सोय हा तशी आमच्या तळे बाजारात. <laughs> म्हणजे छत्रीचे डॉक्टर म्हणतो आम्ही यांका गावात, असे मस्करन आपले छत्री रिपेअर करणारे डॉक्टर. पण ही गरज आहे ना प्रत्येक बाजाराची, कारण प्रत्येकाकडे आज पावसाच्या दिवसात छत्री असतात आणि छत्री असली काय ती त्याचे ताडे वगैरे तुटण्याचा संभव असताच, त्यामुळे ते पण रिपेअर करणारे होयच माणूस, कारण आपण जर रिपेअर करू गेला तसं असं छत्री रिपेअर होत नाही आपला. म्हणजे काही लोक करतात, नाही असं नाही. हे बघा मस्तपैकी तवशी म्हणतो ना आपण, नाही हे दुधी भोपळा काय आहे ते, तवशीच आहेत ना.
नाही नाही नाही, तुमची काकडी काकडी
अच्छा अच्छा, अरे बापरे एवढं सुंदर काकड्या आहेत बघा. मला थोडासा दुधी भोपळा वाटला पण काकड्या आहेत. कशा तो काकडीचा वाटा?
20 रुपये, 20 रुपये.
20 रुपये. असे सफेद काकड्या बरेच दिवस, हो आजचे दिवस 20 रुपये.
आजचे दिवस, आजचे दिवस पावसा म्हणून जरा
पण केवढं सुंदर काकडे आहेत हो. खायचे तुम्ही गडी तामानातले, गडी तामानातले काकडे बघा, हिरवे हिरवे गार काकडे बघून मिळतात, पण हे बघा सफेद असे असे काकडे आहेत, मस्त काकडे आहेत एकदम छान.
गडी ना म्हणा.
भाजीपाल्याची मांडणी केलेली आहे. हे दूर दूरचे व्यापारी येतात ह्या बाजारात, तळे बाजारात. कांदे बटाटे साधारण 20 रुपयाच्या जुडी आहे भाज्यांचे, पालेभाज्यांचे. छोटीशी किराणा मालाची दुकानं आहेत, छोटी छोटी दुकानं आहे. हे इथले आपले स्थानिक विक्रेते घालतात. चला विड्याची पानं, जवलो, सगळे सुके मासे आपण दुकानात घरी जातात. आता आपण सगळ्यात आपल्या आवडीच्या बाजारात जातो. आज गुरुवार आहे, तरी पण गुरुवारचो मासळी बाजार असता, तर मासळी बाजारात काय काय आता बघूया. चला आपण आता जाऊया मासळी बाजारात. आजी जवलो घेऊन बसलेली असा. गोलमो गोलमो वाटेवर भाजीचं पण दुकान आहे. हा इलय बघूया, पाऊस शिकार पडतात त्यामुळे मासेमारी तशी काय झालेली नाही, पण आता तरी सुद्धा काय बाजारात या तळे बाजाराच्या बाजारात मासे खायचे येईल ते बघूया आपण. तरी बंद करूया. हा नमस्कार. हे बघा गोलमा जाऊल
बोमिल सुकाट कर्दी
काय कसा दर काय आज? जवला कसा आहे?
जवला 50 ये काढ 50 एक आहे.
50. हा जवला आहे 50 रुपये एक.
ते देख ना भुसकट नाही.
हा, मस्त चांगला जवला आहे, साफ नीट आहे. आणि सुकट कसं आहे? सुकट 100 रुपये पाव किलो आहे. चला आता ताजे मासे काय बघूया. संपले. हा हो ताई नमस्कार. काय मासे संपवलास? मासे संपवलास?
मासे संपले. एवढे लेट कसं इला?
आज जरा उशीर झालो येऊ. होय होय, बरे ना बाकी? आज काय आला गुरुवार असल्यामुळे आणि पाऊस भरपूर पडत असल्यामुळे, बुधवार आणि गुरुवार असल्यामुळे आणि थोडंसं पाऊस भरपूर असल्यामुळे मासेमारी कमी झाली आणि मासे जे इले होते ते लगेच विकले गेले. त्यामुळे आता आपणाक मासे बाजारात काय तसं बघूक मिळालं नाही. आता मी पुन्हा एकदा बाजारात जाऊया, बघूया. हां नमस्कार. हे समर्थ पूजा भंडार आहे. या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना पूजेचे साहित्य उपलब्ध असतात आणि ह्या तळे बाजाराचे अगदी मुख्य
गावठी आयटम सगळे मिळतात.
काय काय मिळतं तुमच्याकडे सांगा ना.
कोकम सरबत, आगोळ, डबल आगळाची कोकम, पिठी, घावण्याचं पीठ, वड्याचं पीठ, डांगर पीठ, स्वतः घरगुती.
अच्छा अच्छा, हां हां हां, अच्छा. या सगळ्या तुम्ही घरगुती बनवलेल्या वस्तू या ठिकाणी विकायला येतात.
येस,
अच्छा, व्हेरी गुड. तर मायबाप रसिक हो, तुम्ही या तळे बाजारात आलात तर तुम्हाला ह्या गाव घरगुती म्हणजे घरच्या बनवलेल्या वस्तू विकत हव्या असतील तर आमच्या या दुकानात श्री समर्थ दुकानामध्ये नक्की येऊन घ्या.
श्री समर्थ.
चला धन्यवाद.
Okay sir.
मित्रांनो, गेले 1-1.5 तास मी या बाजारामध्ये फिरतोय आणि या बाजारात फिरान बाजारात काय काय इला बघण्याचा प्रयत्न केलाय आणि तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ह्यो तळ्यावरचो पावसाळ्यातलो तळे बाजार तुमका नक्कीच आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करूचा असा. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.